श्रीराम जन्मभूमी न्यासाकडून कोपरगाव येथील संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेशगिरीजी महाराजांना मूर्ती प्राणप्रतिष्ठेचे अधिकृत निमंत्रण असल्याने रमेशगिरीजी महाराज जनार्दन स्वामी मंदिरात दर्शन घेऊन शिर्डी एअरपोर्टकडे रवाना झाले. यावेळी अयोध्येकडे रवाना होताना रामभक्तांकडून जय श्रीरामाचा जयघोष करण्यात आलाय. तसेच युवकांनी कोकमठाण ते शिर्डी बाईक रॅली काढून आनंदोत्सव साजरा केला. या रॅलीत युवा नेते विवेक कोल्हे बुलेट चालवत सहभागी झाले.
जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज संस्थान कोपरगाव बेट या संस्थेचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळ, त्याचप्रमाणे भक्तमंडळ, सर्व भाविकांच्या माध्यमातून अयोध्या राम जन्मभूमी रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने अयोध्या या धामावरून या संस्थेला निमंत्रण आलेलं आहे, आमंत्रण आलेलं आहे. त्या अनुषंगाने सर्व भाविक भक्त, विश्वस्त मंडळ, ट्रस्टी मंडळ सर्व या ठिकाणी प्रस्थानाकरता सर्व या ठिकाणी जमलेलं आहे आणि सर्वांना रामलल्लाचा आशीर्वाद आहेच, त्यांचाही आशीर्वाद घेऊन अक्षदा वाहून आम्ही सर्वांचं आमंत्रण त्या ठिकाणी त्यांच्या चरणावर समर्पित करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे एक युवा नेतृत्व विकी भैया आणि सर्व संस्थेचे विश्वस्त मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्व या ठिकाणी आलेले आहे, भक्तमंडळ हे आलेले आहे. आणि या प्रस्थानाला आता आम्ही या ठिकाणी सुरुवात करून आणि रामलल्लाचा आशीर्वाद घेऊन सगळ्यांना तो पोहोच करणार आहोत. जय जनार्दन.
अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये परमपूज्य रमेशगिरीजी महाराज या ठिकाणी अयोध्याला निघालेले आहे. निश्चितपणाने त्यांना आमंत्रण म्हणजे संपूर्ण कोपरगावकरांना आमंत्रण आहे. त्याचबरोबर रामगिरी महाराजांना देखील आमंत्रण आलेलं आहे आणि एक वेगळी अनुभूती आणि आनंद संपूर्ण युवा वर्गामध्ये नव्हे तर संपूर्ण कोपरगावकरांमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच तो आनंद अनावर न राहता मी देखील या ठिकाणी आलेला आहे. ते अयोध्याला जाऊन संपूर्ण देशवासियांसाठी आशीर्वाद मागतील हीच अपेक्षा आणि कोपरगावकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मागणी करतील हीच अपेक्षा.